मित्रांनो, 2025च्या हरभरा लागवडीसाठी आपण कोणते बियाणे घेतले गेले पाहिजे ना, त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टॉपचे काही 5 असे बियाणे सांगतो जे तुम्ही यावर्षी नक्कीच लागवडीसाठी त्यांचा विचार करू शकता. ज्यामध्ये शेतकरी मित्रांनो, सगळ्यात जे पहिले बियाणे आहे ना, ते म्हणजे चिराग. हे बऱ्याचशा शेतकऱ्यांची पसंती असणारे बियाणे आहे. बऱ्याचशा वर्षापासून शेतकरी याची लागवड करत असतात. तर तुम्ही सुद्धा यावर्षी या बियाण्याची लागवडीचा विचार तिकडे नक्कीच करू शकता. त्यामध्ये दुसरं महत्त्वाचं बियाणं आहे शेतकरी मित्रांनो, ते म्हणजे जॉकी 92 18. हे सुद्धा बियाणं खूप चांगलं आहे. यामध्ये चांगल्या पद्धतीचा फुटवा होतो. याची उत्पादन क्षमता सुद्धा खूप चांगली शेतकऱ्यांना आलेली आहे. तिसरं महत्त्वाचं बियाणं म्हणजे यामध्ये तुम्ही दिग्विजय या व्हेरायटीची लागवड करू शकता. दिग्विजय सुद्धा आपल्या महाराष्ट्र, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रामध्ये खूप चांगली प्रसिद्ध आहे. तुम्ही याचा सुद्धा वापर लागवडीसाठी करू शकता. चौथं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही एकदा विजय या व्हेरायटीची लागवड करू शकता, ज्याचे उत्पादन तुम्ही घेतलेलं आहे. अशा बऱ्याचशा कंपन्यांचे बरेचसे बियाणं मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तुम्ही त्या व्हेरायटीची सुद्धा लागवड करून चांगलं उत्पादन यावर्षी घेऊ शकता. त्याच्यासाठी नियोजन चांगलं पाहिजे आणि नियोजनासाठी आपल्या पेजला फॉलो करून द्या. मी तुम्हाला हरभऱ्याचं संपूर्ण नियोजनाचे व्हिडिओ आपल्या पेजवर घेऊन येणार आहे. धन्यवाद.